गौरीपूजनाच्या दिवशी गौरी गणपतीला जेवणासाठी पुरणपोळीचा नैवेद्य केला जातो किंवा दाखवला जातो. तसं बघितलं तर गौरीसाठी महानैवेद्य दाखवला जातो. एकूण पदार्थ सव्वीस असतात. करंजी, लाडू, चकली, शंकरपाळे, बरंच काही. पंचामृत पण केला जातो. पण आज मी तुम्हाला पुरणपोळीचा संपूर्ण थाळी दाखवणार आहे. नमस्कार, मी ज्योती, ज्योतिस किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वात आधी आपल्याला कुकर लावून घ्यायचा आहे. मी इथे एक मोठी वाटी चणा डाळ घेतली आहे. कुकरमध्ये टाकून घ्यायची, पाणी टाकायचं आहे. ती आपल्याला एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाणी काढून घ्यायचं कुकरमधलं आणि अजून पाणी टाकायचं आपल्याला. बोट बुडेल इतपत आपल्याला त्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपली डाळ पण छान शिजते. थोडीशी हळद टाकायची, एक चमचा तेल टाकायचं, झाकण लावायचं आणि तीन ते चार शिट्ट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण कणिक भिजून घेऊया. एका ताटामध्ये मी चाळणी घेतली आहे. एक वाटी आपण त्यामध्ये गव्हाचं पीठ चाळून घेणार आहोत. मस्त चाळून घ्यायचं. मी इथे दोन वाट्या गव्हाचं पीठ चाळून घेतलं. चवीपुरतं मीठ टाकलं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून पाणी टाकून आपण याला छान मळून घेणार आहे. पीठ छान भिजून घ्यायचं आहे. असा आपल्याला मऊसूत पिठाचा गोळा तयार करायचा आहे. पिठाचा छान गोळा तयार झाला. छान अशा मुठा देऊन घ्यायच्या. पुरणपोळी छान होते, मस्त फुलते. एक चमचाभर तेल टाकायचं आणि छान मळून मळून घ्यायचं आहे. अशी मऊसूत आपल्याला पीठ भिजवायचं आहे. छान असं मळून घ्यायचं. गव्हाचं पीठ पण छान बारीक दळलेलं असलेलं पाहिजे, मस्त चपाती होते. पीठ मी इथे छान मळून मळून घेतलं आहे. पीठ आपल्याला पंधरा ते वीस मिनिट छान भिजू द्यायचं आहे. झाकण ठेवूया. पीठ भिजेपर्यंत आपण इथे भज्याची तयारी करूया. एका भांड्यामध्ये मी इथे दोन कप बेसन पीठ टाकलं आहे. एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलं, लसूण टाकून घ्यायचा, दोन मिरच्या घेतल्या आहे, बारीक चिरलेला कांदा घेतला, मिक्सरला छान फिरून घ्यायचा आहे. असं जाडसर ह्या पद्धतीने जाडसर वाटून घ्यायचं. बारीक केलेलं पिठामध्ये ओतून घ्यायचं आहे, टाकून घ्यायचं. अर्धा चमचा ओवा टाकायचा, पाऊण टीस्पून हळद टाकायची, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, चवीपुरतं मीठ टाकायचं, बारीक चिरलेला पालक टाकायचा आहे. थोडासा दाबून घ्यायचा आणि थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला छान भिजून घ्यायचं आहे. थोडंच पाणी टाकायचं, कारण पालकाला पण पाणी असतं, त्यामुळे पीठ पातळ होऊ शकतं. थोडंच पाणी टाकायचं, थोडं थोडं करून टाकायचं आणि छान असं भिजून घ्यायचं आहे पीठ. या पिठामध्ये तुम्ही तांदळाचं पीठही टाकू शकता, म्हणजे मस्त कुरकुरीत भजी होतात.
पीठ आपलं छान भिजून झालं आहे, झाकण ठेवायचं. आता कुकर चेक करूया. डाळ आपली छान मऊ शिजली आहे. हातावर अशी दाबून बघायची, मऊसूत डाळ शिजली आहे. डाळीमधलं आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. मी एका कढाईमध्ये चाळणी ठेवली आणि त्यावर सगळी डाळ ओतून घेतली. आमटीसाठी मी इथे डाळ थोडी काढून घेतली बाजूला एक चमचाभर आणि पाणी छान निथरून घ्यायचं आहे. ते आपल्याला आमटीला वापरायचं आहे पाणी. डाळीमध्ये इतकं पाणी निघालं, हे नंतर आपण आमटीला वापरूया. कोरडी करून घेतलेली डाळ पुन्हा कुकरमध्ये टाकायची आहे. सर्व डाळ मी कुकरमध्ये टाकून घेतली. अर्धी वाटी मी इथे गूळ टाकत आहे. अर्धी वाटी साखर टाकायची आणि छान मिक्स करून घ्यायची आहे. गॅसवर कुकर आता ठेवलं. मध्यम आचेवर आपल्याला डाळ छान शिजून घ्यायची आहे. डाळ छान शिजेपर्यंत आपण मसाला तयार करूया. गॅसवर आता पॅन ठेवला. एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा, थोडं तेल टाकायचं आणि छान परतून घ्यायचा आहे हा कांदा. हा कांदा आपल्याला संपूर्ण लाल होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटांनी चेक करू शकता, मस्त कांदा लाल झाला आहे. मध्ये मध्ये डाळ पण चेक करायची. डाळ ही छान तयार झाली आहे, दाटसर झाली आहे. गॅस आता बंद करायचा. कांदाही आपला छान लाल झाला आहे. मी इथे काही मसाले घेतले आहेत. तेजपत्ता घेतला, एक चमचा तीळ घेतली, एक चमचा धने घेतले, लाल मिरच्या घेतल्या, खोबरं घेतलं, लसूण घेतला, आलं घेतलं. आपण सर्वात आधी खोबरं टाकणार आहोत. मी हे कांद्यासोबतच भाजून घेणार आहे. त्यामध्ये अजून एक चमचा तेल टाकायचं आणि खोबरं लाल होईपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे. खोबरं आपलं छान लाल भाजलं, त्यामध्ये मिरच्या टाकून घ्यायच्या आणि सर्व मसाला टाकायचा आहे. मध्यम आचेवर आपल्याला संपूर्ण मसाला छान भाजून घ्यायचा आहे. मी इथे जास्त खडे मसाले नाही वापरले. मसाला छान भाजला आहे. जी बाजूला ठेवलेली डाळ होती तीही टाकून घ्यायची. थोडं तेल टाकायचं आणि डाळ पण छान भाजून घ्यायची आहे. छान भाजायची लाल होईपर्यंत, म्हणजे आमटीलाही छान चव येते. मसाला आपला इथे छान थंड झाला, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. मी इथे मोठं भांडच घेतलं आहे.
खूप सारी कोथिंबीर टाकायची. झाकण लावायचं. सुरुवातीला कोरडं फिरून घ्यायचं, त्यानंतर थोडं पाणी टाकून छान याची बारीक पेस्ट तयार करायची. मस्त वाटण तयार करून घ्यायचं. तयार झालेलं वाटण एका वाटीमध्ये काढून घेऊया. मस्त बारीक झालेलं आहे ह्या पद्धतीने. त्याच भांड्यामध्ये भाजलेली डाळ पण टाकायची आहे. पाणी टाकायचं आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं ह्या पद्धतीने. आमटीला आता आपण फोडणी देऊया. मी इथे दोन मोठे चमचे कढईमध्ये तेल टाकलं. तेल छान गरम झाल्यावर कढीपत्ता टाकला. बारीक केलेलं वाटण टाकून घ्यायचं आणि छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. मसाला आपला छान परतला आहे. एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, एक चमचा गरम मसाला टाकायचा, पाऊण टीस्पून हळद टाकायची आणि छान परतून घ्यायची आहे. छान मसाल्यामध्ये मिक्स करायचं आहे, एकजीव करून घ्यायचं. मसाला छान परतला आहे. पाणी टाकायचं आहे. आवश्यकतेनुसार कमी जास्त तुम्ही पाणी टाकू शकता. मी इथे एक ते दीड ग्लास पाणी टाकलं आहे. ह्या पद्धतीने दाटसर अशी आमटी तयार करायची आहे. याला कोणी कटाची आमटीही म्हणतात. आमटी होईपर्यंत आपण पुरण बारीक तयार करूया. मी इथे पुरणाची चाळणी घेतली, त्यामध्ये दोन ते तीन चमचे डाळ टाकायची आहे आणि चमच्याने छान बारीक करून घ्यायचे आहे. गरम असतानाच पुरण काढून घ्यायचं म्हणजे छान पटपट तयार होतं ते. ह्या पद्धतीने मी सर्व पुरण काढून घेणार आहे. मी ह्या चाळणीमधून सर्व पुरण काढून घेतलं. बघू शकता, मस्त मऊसूत पुरण तयार झालं आहे. सर्व पुरण मी एकत्र करून घेते. छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मस्त चिकन असं पुरण तयार झालं आहे. आमटीलाही छान उकळी आली आहे, मस्त तयार झाली. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि छान हलवून घ्यायचं आहे. मस्त अशी झणझणीत कटाची आमटी तयार झाली आहे. गॅस आता बंद करूया. खीर बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी बासमती तांदूळ भिजू घातला होता अर्धा तासापूर्वी. मी इथे मिक्सरचं भांडं छोटं घेतलं, त्यामध्ये सर्व तांदूळ टाकून घ्यायचा. झाकण लावायचं आणि मिक्सरला छान फिरवून घ्यायचं आहे. थोडं जाडसरच ठेवायचं. गॅसवर आता पातेलं ठेवलं, त्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे दोन चमचे.
तूप छान वितळला आहे, त्यामध्ये किसलेलं खोबरं टाकायचं. तीन चमचे मी इथे किसलेलं खोबरं टाकलं. छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये लाल होईपर्यंत. काजू आणि बदामचे काप टाकायचे, तेही तुपामध्ये छान परतून घ्यायचे. बारीक केलेले तांदूळची पेस्ट टाकायची, पाणी टाकायचं आणि छान हलवून घ्यायचं आहे. चिमूटभर मीठ टाकायचं म्हणजे खिरीलाही छान चव येते. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, पाणी टाकायचं आणि छान शिजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनी तांदूळ आपला छान शिजला आहे. दूध टाकूया. अर्धा लिटर मी इथे दूध टाकत आहे. चमच्याने छान हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर संपूर्ण दुधामध्ये खीर शिजवायची असेल तर शिजवू शकता. थोडं जायफळ किसून घ्यायचं, इलायची पावडरही टाकायची, छान हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. कमी गॅसवर आता खीर होऊ द्यायची आहे. तांदूळ आपला छान शिजला आहे. त्यामध्ये छोटी वाटी साखर टाकायची. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर अजून थोडीशी साखर टाकली तरीही चालते. तीन ते चार मिनिट कमी गॅसवर खीर आपल्याला होऊ द्यायची आहे. तीन ते चार मिनिटानंतर चेक करूया. खीर आपली छान शिजली आहे. झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आहे. आता आपण जी कणिक भिजू घातली होती तीही छान भिजली आहे. बघू शकता मऊसूत भिजली आहे. थोडी मळून घ्यायची. पिठाचा छोटासा गोळा घेतला, कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि थोडं मळून घ्यायचं आहे पोळपाटावर. पुरणपोळी करण्यासाठी कणिक छान भिजायला हवी, म्हणजे पुरणपोळी ही छान होते, अजिबात फुटत नाही. तुम्हाला पातळ किंवा जाड हवी असेल त्यानुसार पीठ घ्यायचं आहे. मी इतके छोटासा उंडा घेतला, असा गोल करून घ्यायचा आहे, त्याची वाटी तयार करून घ्यायची. कोरडं पीठ लावायचं म्हणजे हाताला चिटकणार नाही. ह्या पद्धतीने अशी वाटी तयार करायची. पुरणाचा छोटासा गोळा टाकून घ्यायचा आणि कोरडं पीठ लावून छान असा गोल गोल फिरवत मोदकासारखा असा बंद करून घ्यायचा आहे त्याचं तोंड. उरलेलं पीठ काढून घ्यायचं आणि दाबून घ्यायचं आहे.
कोरडं पीठ लावायचं आणि पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने मस्त अशी पोळी लाटल्या जात आहे. पीठ लावून अशी पोळी लाटून घ्यायची. जेवढी मी पोळी लाटत आहे तेवढी छान लाटल्या जात आहे, म्हणजे आपलं भिजवलेलं पीठही छान होतं आणि पुरणही छान तयार झालेलं आहे. तवाही छान गरम झाला आहे. पोळी टाकून घ्यायची. एक बाजू छान भाजून घ्यायची आहे. उलथून घ्यायची चपाती. चपाती उलटल्यानंतरच बघू शकता फुलायला सुरुवात झाली आहे. पोळीचा कलर बघू शकता किती मस्त झालेला आहे. खालची बाजू छान भाजली आहे, उलथून घ्यायची. वरतून असं साजूक तूप लावायचं, तेलही लावू शकता. मध्यम आचेवर पोळी छान भाजून घ्यायची आहे. अशी तूप लावून माझ्या गौरीला purnachi poli खूप आवडते. भाजलेली पोळी ताटामध्ये काढून घेऊया. दुसरी ही पोळी बघू शकता मस्त फुलायला लागली आहे. गौरी गणपतीचा नैवेद्य म्हणजे खूप पदार्थ आले, खूप पदार्थ करावे लागतात. गौरी थाळीमध्ये अजून काही भाज्या केल्या जातात. मेथीची भाजी, आंबाड्याची भाजी, पण मी इथे दाखवलेली नाहीये. अजून वरण भात पण असतो. आमच्याकडे गौरी गणपतीला जेवढे पण पाहुणे येतील त्यांना पुरणपोळीचं जेवण असतं. मस्त असा झटपट एका तासाभरात स्वयंपाक तयार होतो.
भज्याचं पीठही छान भिजलं आहे. गॅसवर आता कढाई ठेवली, तेल छान गरम झालं आहे. थोडे थोडे करून आपण यामध्ये भजी सोडणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही उभा चिरलेला कांदाही टाकू शकता. जेवढे बसतील तेवढे मी इथे भजी टाकून घेतली. मध्यम आचेवर भजी आपल्याला छान तळून घ्यायची आहे, गोल्डन कलर येईपर्यंत. चमच्याने छान खालीवर करत भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तळलेली भजी ताटामध्ये काढून घेऊया. सुरुवातीला तेल जास्त गरम होतं, जी तळली होती ती काढून घेतली आधीच. बाकीची तळलेली भजी आपण काढून घेणार आहोत. मस्त अशी पालकाची कुरकुरीत भजी तयार झाली आहे. तर अशा प्रकारे गौरी गणपतीसाठी पुरणपोळीची थाळी तयार झालेली आहे. नक्की तयार करून बघा, कमेंट करून सांगा. आणि हो, recipe आवडल्यास ज्योतिस किचनला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तुम्हाला अशा छान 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 recipe बघायला आवडत असेल तर नक्की कमेंट करा, शेअर करा. तुमच्या एका कमेंट, लाईक, शेअरमुळे मला प्रोत्साहन मिळतं. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.